Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला? जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. निवडणूक आयोगाची भूमिका संशयास्पद, काही पक्षांचे बॅनर उतरवले तर काहींचे अजूनही महावितरणच्या खांबावर. मूर्तिजापूर शहरात नगर परिषद निवडणुकीची धग वाढत असतानाच निवडणूक आयोगाच्या कामकाजावर संशय व्यक्त होऊ लागला आहे. काही पक्षांच्या कार्यकर्त्यांचे बॅनर, पोस्टर, झेंडे तात्काळ हटवण्याची कारवाई करण्यात आली असताना काही विशिष्ट पक्षांचे बॅनर मात्र अद्यापही महावितरणच्या खांबावर टांगलेले दिसत आहेत. नियम एकच, मात्र अंमलबजावणी वेगळी, असा प्रश्न आता शहरात नागरिक खुलेआम विचारू लागले आहेत. महावितरणच्या मालकीच्या खांबावर कोणत्याही पक्षाने परवानगीशिवाय बॅनर लावणे नियमबाह्य आहे. यात एनओसीशिवाय कोणत्याही निवडणूक प्रचार साहित्याला परवानगी नाही. परंतु काही ठिकाणी अजूनही बॅनर लावलेले असून महावितरणने अशा उमेदवारांना ना हरकत प्रमाणपत्र दिले का? दिले असल्यास ते नियमांच्या चौकटीत बसते का, असा सवाल जनतेकडून उपस्थित केला जात आहे. शहरातील विविध भागातून नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार काही पक्षांचे बॅनर लवकर उतरवले गेले तर काही उमेदवारांचे बॅनर दिवसाढवळ्या खांबावर झळकत आहेत. त्यामुळे निवडणूक आयोग सर्वांसाठी समान निकष वापरत आहे का, हा वादाचा मुद्दा बनला आहे. निवडणूक आचारसंहिता लागू असताना सर्व राजकीय पक्षांना समान संधी व समान नियम लागू असणे गरजेचे आहे. पण प्रत्यक्षात कारवाईत असमानता दिसत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. आता यावर निवडणूक आयोग, महावितरण व स्थानिक प्रशासन स्पष्ट भूमिका घेतात का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी दीपक थोरात, मुर्तिजापूर, अकोला.